नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने भाजपा बेळगाव ग्रामीण मंडळ कार्यालय, विजयनगर, हिंडलगा येथे पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला ग्रामीण जिल्हाध्यक्ष श्री सुभाष पाटील, माजी आमदार श्री संजय पाटील, ग्रामीण मंडळ अध्यक्ष श्री धनंजय जाधव उपस्थित होते. याप्रसंगी सर्व पदाधिकाऱ्यांनी आपले विचार व्यक्त करून सर्वांना निवडणुकीबाबत मार्गदर्शन केले.
जनता पार्टी बेळगाव ग्रामीण जिल्हाध्यक्ष आदरणीय सुभाष पाटीलजी, त्या ग्रामीणचे माजी आमदार, माजी जिल्हाध्यक्ष आमचे नेते आदरणीय संजय पाटीलजी, माझे सहकारी ग्रामीण जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय युवराज जाधवजी.
यावेळी विभाग सहसंघटक सचिव श्री जयप्रकाशजी, निवडणूक प्रभारी श्री दादागौडा बिरादार, जिल्हा उपाध्यक्ष शिवराज जाधव, अनुसूचित जाती मोर्चा जिल्हाध्यक्ष श्री यल्लेश कोलकार, ओबीसी मोर्चा जिल्हाध्यक्ष उमेश पुरी, संदीप देशपांडे, भाजप कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. बेळगाव ग्रामीण विधानसभा क्षेत्रातील निवडणूक निर्वाहन समितीची बैठक सुद्धा यावेळी घेण्यात आली. या बैठकीला श्री जयप्रकाश जी यांनी मार्गदर्शन केले.